मानवधर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेव यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ Kamptee गादातर्फे भव्य दिव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळेस सेवकांच्या उपस्थितीत गादा गावामध्ये भव्य शोभायात्रा काढण्यात आली. डीजेच्या तालावर नाचत गाजत शोभायात्रा गावात भ्रमण करत कार्यक्रमस्थळी पोहोचली. मानवधर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या प्रतिमेचे पूजन करून माल्यार्पण करत एकशे चारव्या जयंतीनिमित्त सेवक सेविकांच्या उपस्थितीत केक कापण्यात आला. महिला सेविकांनी आई वाराणसीच्या प्रतिमेची पूजा अर्चना करून गोरगरीब, दुःखी कष्टी, व्यसनाने त्रस्त लोकांचे जीवन अंधश्रद्धेपासून दूर करावे अशी विनंती भगवान बाबा हनुमानजी आणि महान त्यागी बाबा जुमदेवजी यांना करण्यात आली. महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या जयघोषाने संपूर्ण परिसर दुमदुमला होता.
महानत्यागी बाबा जुमदेवजीची एकशे चारवी जयंती या गादाग्रामवासियातर्फे आणि सर्व बाबाचे सेवक यांच्यातर्फे आज गादा गावात मोठ्या हरउल्हासात बाबाची एकशे चारवी जयंती पार पडत आहे. त्यानिमित्त या गावातील आमचे मार्गदर्शक श्रीमान सुरेशजी उसरे, प्रकाशजी लांबाळे आणि तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक सचिनजी डांगे सरपंच, खुशालजी येवले प्रतिष्ठित नागरिक, तसेच आमच्या सर्व या गावातील सेवक सेवक समुदाय आणि गावकरीसुद्धा मंडळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आज आमच्या या गावातून रॅली बाबाची निघली आणि त्या रॅलीमध्ये हर व्यक्ती, हर गावचा व्यक्ती सहभागी झाला आणि हर आनंद उत्साहामध्ये बाबाची जयंती साजरी केली आहे. आणि या स्थळी रॅली पोहोचून येत्या बाबाच्या जन्मोत्सवाच्या निमित्ताने केक कापून येथं बाबाचा वाढदिवस साजरा मनवा बनवलेला आहे. आणि बाबांनी जो या मार्गाचे कार्य केलेले आहे, या मार्गामध्ये हर व्यक्ती दुःखी आणि कष्टी आला आणि भूतबाधाने प्रेरित आणि वाईट व्यसनातून सुद्धा या मार्गामध्ये आला आणि त्याचं या बाबाच्या मार्गामध्ये त्याचं सर्व जो काही त्याची इडापिडा भूतबाधा प्रेरित होते त्या सर्व निघून गेल्या आणि आनंदाने सुखमय जीवन या मार्गातला सेवक किंवा सेवकी नसो त्याचं कुटुंब परिवार चांगलं सुखानं जीवन जगत आहे.
महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी आपले संपूर्ण जीवन गोरगरीब, दुःखी कष्टी, व्यसनाने त्रस्त लोकांचे जीवन अंधश्रद्धेपासून दूर करण्यासाठी निष्काम भावनेने कार्य केले. तसेच समाजातील दुःखी कष्टी अज्ञानी मानवास व्यसन अंधश्रद्धेतून मुक्त केले. अनेकांना बाबाच्या शिकवणीचा प्रभाव पडल्याने सेवक सेविकांनी मानवधर्माचा मार्ग पत्करला. बाबा जुमदेवजींच्या शिकवणीने लाखो लोक व्यसनमुक्त होऊन सुखी झाल्याचे मत सेवक सुरेश उसरे आणि मनोहर भोयर यांनी आपल्या मार्गदर्शनातून व्यक्त केले.
महानत्यागी बाबा जुमदेवजी यांच्या जयंतीनिमित्त, जन्मदिवसानिमित्त आज तीन एप्रिल एकोणीसशे एकवीस या दिवशी बाबाचा जन्म झाला होता. त्यामुळे हा उत्सव त्यांचा साजरा करण्यात येते, कारण की या महानत्यागी बाबा जुमदेवजींना सर्व दुःखी लोकांचे जे बी कष्ट होते सर्व दूर केले. दारू व्यसनातून त्यांना दूर केलं. जे बी त्यांच्या घरातली जे बी कमजोरी होती सर्व या मार्गामुळं चांगली झालेली आहे. म्हणून आम्ही सर्वात उत्सवानं, चांगल्या नियमानं, आम्ही नियमाचे पालन करून सगळ्यांनी महानत्यागी बाबा जुमदेवजीचा हा कार्यक्रम आम्ही साजरा करण्यात येते.
यावेळी गादा ग्रामपंचायतीचे सरपंच सचिन डांगे, प्रकाश लांबाडे, श्रावण डहाके, अशोक भोयर, खुशाल येवले, विजय खुरपडी, पांढरी जुनघरे, कृष्णाजी डहाके, दामोजी खुरपडी तसेच महिला सेविका अलका जीवतोडे, मंगला दहाटे, कविता लांबाडे आणि बाळगोपाळ, ज्येष्ठ नागरिक, सामाजिक कार्यकर्ते आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या घरावर सोलर रूफटॉप प्लांट बसवा आणि आपलं वीज बिल नव्वद टक्क्यांनी कमी करा. आजच ग्रीन लाईफ सोलर सिस्टम येथे कॉन्टॅक्ट करा आणि बुक करा आपलं फ्री कन्सल्टेशन. आमचा पत्ता आहे मोदी नंबर एक, राम मंदिर road, Kamthi. Mobile number seven eight seven five seven five one eight one zero.